9 जून रोजी दुपारी 3च्या सुमारास उमारणे येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे या पावसामुळे उमारणे आणि परिसरामधील अनेक शेतकरी आणि कांदा व्यापाऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. तसेच पावसामुळे कांद्याच्या शेडमध्ये निवारा घेण्यासाठी थांबलेल्या तिसगाव येथील एका तरुणाचा पत्र्याच्या शेडखाली दबल्यानं तर दुसऱ्या घटनेमध्ये तिसगाव इथे वीज कोसळल्यानं एका तरुणाचा मृत्यू झालाय. येथील शेतकरी व्यापारी यांचं मोठं नुकसान झालंय. तर 10 जून रोजी उमारणे येथील घटनास्थळी पाहणी करण्यासाठी दिंडोरी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे तसेच चांदवड देवळा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल तसेच चांदवड देवळ्याचे भाजपचे आमदार राहुल आहेर, पालकमंत्री दादाजी भुसे यांनी घटनास्थळी भेट देऊन सहानुभूती व्यक्त केली आहे. यावेळी देवळ्याचे तहसीलदार मिलिंद कुलकर्णी, नायब तहसीलदार बबन अहिराव तसेच बीडीओ भरत वेंदे, मंडल अधिकारी गजानन डोके, ग्रामविस्तार अधिकारी रामकृष्ण अहिरराव, तलाठी अविनाश गाबित तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, माजी सभापती विलास काका देवरे, व्यापारी सुनील दत्तू देवरे तसेच धर्मा अण्णा देवरे, बाळू देवराम देवरे तसेच उमेश देवरे, शिवसेनेचे देवाबापू वाघ, दीपक दादा निकम तसेच संदीप पोपट देवरे, जाणता राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे, बंडू देवरे, सचिन देवरे तसेच उमराणे आणि परिसरामधील ज्येष्ठ प्रतिष्ठित शेतकरी यावेळी मोठ्या संख्येनं हजर होते. तर खासदार भास्कर भगरे, आमदार राहुल आहेर, पालकमंत्री दादाजी भुसे यांनी प्रांत आणि तहसीलदार यांना लवकरात लवकर पंचनामे करून शासनाकडनं नुकसान भरपाई मिळावी अशा सूचना केल्या आहेत.
तर या ठिकाणी झालेलं जे नुकसान आहे हे कधी न भरून निघण्यासारखं आहे, कारण नव्यानेच एक वर्षभरापूर्वी हे शेड उभारणी करून कुठंतरी नवीन उद्योग व्यवसायाला शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आणि ज्यावेळेस अशा आसमानी सुलतानी म्हणजे एका बाजूला आसमानी संकट या ठिकाणी आलेलं आहे आणि त्याने तो शेतकरी कुठेतरी कर्ज काढून ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि करत असताना ह्या संकटामुळे आज हे शेड जर बघितलं तर प्रचंड त्याची नुकसान आहेत किंवा शेजारी आपण बघितलं की दोन्ही नवीन शेड आहेत, हे झालेलं नुकसान आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी झालेली जीवितहानी ही या परिसराच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. तर थोडंसं या संदर्भामध्ये मार्ग काढला गेला पाहिजे, कारण भरपाई मिळणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण तुटपुंजी मदत शासनाकडून मिळून शेतकऱ्याचं किंवा व्यापाऱ्यांचं नुकसान भरपाई होऊ शकत नाही आणि म्हणून याच्यावरती काहीतरी तोडगा, चांगल्या पद्धतीचा मार्ग निघणं गरजेचं आहे.
लवकरच थोडंसं या संबंधित विभागाशी बोलून आणि काय काय करता येईल त्याची माहिती घेऊन आणि करण्याचा प्रयत्न राहील.
तर शेतकऱ्यांवर जो थोडाफार लोड पडतो तो लोड पडणार नाही. माझी विनंती आपल्या माध्यमातून सरकारला की याच्यासाठी खास बाब म्हणून काहीतरी निर्णय घ्यावा, कारण गेल्या वर्षभरापासून कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटाला सामोरं जातोय आणि आता कुठेतरी दोन पैसे यायची वेळ मिळायची वेळ झाली. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातल्या बहुतांशी कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये त्या व्यापाऱ्यांचे शेडे पडलेले आणि हा कळत नकळत फटका माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांना बसतोय. यामध्ये विशेष बाब म्हणून लक्ष द्यावं आणि त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं सरकारनं प्रयत्न करावे, असंच मी या प्रसंगी म्हणेन.
नक्कीच भाऊ, जर बघायला गेलं तर ही अतिशय वाईट दुर्घटना या ठिकाणी झालेली आहे. काल सर आपल्यालाही या ठिकाणून माहिती मिळालेली होती, असं मला माहिती झालेली आहे. जसं मुंबईमध्ये आपण कुठंतरी होता आणि त्या जागेवरती आपल्याला माहिती या ठिकाणी दुर्घटनेची माहिती आपल्याला मिळाली होती. त्या क्षणी आपण वरिष्ठांना काही सूचनेद्वारे कळवलेलं होतं आणि सर्व वरिष्ठ तहसीलदार असतील, BDO साहेब असतील या ठिकाणी पोहोचलेले, त्यांनी या ठिकाणी घटनेचा पूर्ण पंचनामा केलेला होता. आपण याच्यावर प्रत्यक्ष अजून व्यतिरिक्त काय सांगणार आहात शेतकऱ्यांना मदतीसाठी अजून तत्पर किती लवकरात लवकर मदत मिळू शकते या संदर्भात काय प्रयत्न असणार आहात आपले?
काल ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर मी तहसीलदार साहेबांशी बोलून ताबडतोब पंचनामे करून आणि शासनाची यंत्रणा मदतीला पाठवण्याचं काम केलं. आता ह्या अशा ज्या घटना घडत आहे या घटनांचा देखील समावेश आपत्ती व्यवस्थापनामध्ये किंवा आपत्ती विभागाकडे जर झाली तर तात्काळ मदत करण्याच्या दृष्टीने काही हालचाली करता येतील का? कारण अशा घटना आपत्ती व्यवस्थापनकडे धरल्या गेल्या पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांचं किंवा व्यापाऱ्यांचं होणारं नुकसान हे सगळ्या घटकांना होणारं नुकसान आहे आणि म्हणून आपत्ती व्यवस्थापनाकडे हा राज्याचा असो केंद्राचा असो याच्याकडे हा विषय मांडण्याचं काम मी करणार आहे.
धन्यवाद सर. तुम्ही प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी होतात, काय झालंय नक्की?
काय नाही, पाऊस आला म्हणून आम्ही बापड करायला जायला होतो आणि ते भाऊ तेजगावचे ते चक्की घ्यायला जायला होते. पाऊस आला म्हणून इथं आम्ही निवाऱ्याला लपलो तिथं. तेवढ्यात पाऊस प्रमाण वाढता वाढता खूप जोरात वाढलं आणि वारा वावदन सुटलं आणि शेड उडाला. पळायचं म्हणून कुठे पळणार, मग पळताच आलं आणि तो शेड पडला आमच्या अंगावर.
तुम्हाला लागलेले का?
हो, लागलेले.
अजून जो तुमच्या बाजूला जो उभा होता तो त्याचं काय झालं नाही?
तो गाडी बसेल होता. शेड पडल्यानंतर आम्ही गाडीच्या चाकाच्या आडे लपलो होतो, त्याच्या चक्कीच्या आडे लपलो होतो. वारा इकडनं आल्यामुळं, चक्कीच्या आडे असल्यामुळं आम्ही तो गाडीवर होता आणि आमची गाडी पुढे होती, त्याची गाडी होती, दोघांच्या गाडीवर आणि त्याच्यावर शेड पडला, मग आमच्यावर पडला.
संजय जाधव, C 24 तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर, Sairam electronics and batteries. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.